लोकसभा निवडणुकीमध्ये आपला स्ट्राईक रेट ज्यांनी 80% ठेवलेला आहे, म्हणजे त्या अर्थाने डिस्टिंक्शनमध्ये पहिल्या क्रमांकाने जे उत्तीर्ण झालेले आहेत, लोकांनी त्यांना उत्तीर्ण केलेलं आहे, त्या शरद पवारांबद्दल अखेर अजितदादा पवार ज्यांना फक्त एका धावेवर समाधान मानावं लागलेलं आहे, त्यांनी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. आज मुंबईमध्ये षण्मुखानंद हॉलमध्ये आपली अशी वर्धापन दिनाची सभा अजितदादा पवार यांनी गेल्या 24 वर्षांमध्ये राष्ट्रवादीची ज्या पद्धतीने शरद पवार यांनी उभारणी केलेली आहे, मजबूत बांधणी केलेली आहे, नेतृत्व दिलेलं आहे, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. आणि इकडे नगरमध्ये अर्थातच विजयी सभा ही सध्या सुरू आहे. आता आपल्याला चर्चा करायची की अजितदादा पवार यांनी गेल्या 11 महिन्यांमध्ये शरद पवारांबद्दल ज्या पद्धतीने शब्दांचे आसूड ओढलेले आहेत आणि अश्रू ढाळलेले आहेत त्याबद्दल, आणि आता पुढच्या 120 दिवसानंतर होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजितदादा पवार नेमकं आपलं कर्तृत्व कोणत्या पद्धतीने सिद्ध करू शकतील याविषयी अतिशय थोडक्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून येथे विचार मांडत असतो. आता बघा, पश्चाताप सभा ही अजितदादा पवार यांना baramatiमध्ये देखील घ्यावी लागणार आहे. ती केव्हा घेतील आणि अर्थात ते स्वतः आता baramati विधानसभेचे उमेदवार असतील का विधानसभा निवडणुकीमध्ये, हा देखील प्रश्न आहेच. ते कुठल्या धाडसाने किंवा कुठल्या तोंडाने, अगदी बारामतीकरांच्या भाषेमध्ये सांगायचं तर ते विधानसभेला आता युगेंद्र पवार यांच्या विरुद्ध उभे राहतील. आता हेच बघायचं आहे. ज्या वेळेला 10 जूनला ठरलं की आज नवीन पक्ष स्थापन करायचा आहे, सोनिया गांधी यांचा विदेशी वंशाचा मुद्दा असेल किंवा इतर काही कारणं असतील, हे ज्या वेळेला 25 वर्षांपूर्वी ठरलं त्यावेळेला जे शरद पवारांच्या बरोबर होते prafullpatel, chhaganbhujbal, हसन मुश्रीफ, हे अजितदादा पवार यांच्या व्यासपीठावर आज 25वा वर्धापन दिन साजरं करताना होते. रौप्य महोत्सव. या रौप्य महोत्सवाच्या दिवशी त्या उत्सवामध्ये आपल्याला अश्रू ढाळावे लागणार आहेत. हे 11 महिन्यांपूर्वी जर अजितदादा पवार किंवा त्यांच्या त्या 8 ज्यांनी शपथ घेतली होती त्या मुख्य शिलेदारांनी मनात आणलं असतं तर ते त्यांना तसं नाही, तसं असं होऊच शकत नाही असं त्यांना वाटलं असतं. परंतु झालेलं आहे तसंच.
मग ED, CBI, ITच्या भीतीमुळे महायुतीमध्ये आपलं जाणं हे सगळ्या अर्थाने सुरक्षित ठिकाण आहे, म्हणून त्यांनी आपला पक्ष तिकडे पळवून नेला. आणि तो पक्ष नेत असताना पक्षाचं चिन्ह घड्याळ नेलं. जे शरद पवारांकडं राष्ट्रीय अध्यक्ष पद होतं ते देखील पळून नेलं, आमदार पळून नेले. आता आज हे आमदार, त्यातले काही आमदार rohitpawar जसं काल परवा म्हणत होते, काही आमदार इकडं नगरच्या सभेमध्ये येऊ शकतात अजितदादा पवार गटामधले, ते आज आलेले नाही. त्याचं कारण काय की सर्वोच्च न्यायालय असो किंवा निवडणूक आयोग असो, विधानसभेचा सभापती असो, या सगळ्या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत गेल्या 11 महिन्यामध्ये, आता आपण ऐन वेळेला फक्त शरद पवारांचा स्ट्राईक रेट मोठा आहे, ते जिंकलेले आहेत आणि आपल्याला आता आपली अक्कल ठिकाणावर आलेली आहे राजकीयदृष्ट्या, तेव्हा आपण साहेबांच्या चरणी लीन झाल्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही, असं ज्या ज्या आमदार खासदाराला वाटतंय ते निश्चित येणार आहेत. म्हणजे नॅशनल congress पार्टी Sharad Pawar या पक्षामध्ये ते येणार आहेत निश्चित. परंतु त्याचा आता ह्या पुढच्या किती दिवसांमध्ये येतात आहे, कारण की सगळ्या कायदेशीर बाजू समजावून घ्या आणि मगच ह्या सगळ्या गोष्टी करा असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं तो एकदम घाईघाईंमध्ये तो पक्ष पुन्हा पुनर्प्रवेश हा असं झालेला नाही, एवढंच आहे. आता अजितदादा पवारांचं आजचं भाषण बघा. गेल्या 11 महिन्यांमध्ये म्हणजे 2 जुलै 2023 पासून तर आत्तापर्यंत अजितदादा पवार यांनी ज्या ज्या वेळेला व्यासपीठावर भाषणं केले, वेगवेगळ्या प्रकारच्या मुलाखती दिल्या, तिथे त्यांनी जी कॅसेट आळवलेली आहे की शरद पवार यांनी वेळोवेळी सातत्याने आपल्या राजकीय भूमिका बदलल्या आणि म्हणून ते एक हाती सत्ता कधी त्यांची आलेली नाही आणि मग त्याचा फटका माझ्यासारख्या नेतृत्वाला बसलेला आहे. म्हणजे हातातोंडाशी आलेलं मुख्यमंत्रीपद घालवावं लागलेलं आहे किंवा मला ते मिळू नये म्हणून याचे खास असे प्रयत्न खेळलेले आहेत. मग जसं सुप्रिया बोले आणि राष्ट्रवादी हाले आणि शरद पवारांच्या हातात ती सगळी कळ, ती हुकुमशाही त्या पद्धतीची, ही अशी टीका झालेली. बरं, इतकी टीका ही राजकीयदृष्ट्या म्हटला असतं तेवढी रास्त मानलं असतं लोकांनी, परंतु तुम्ही काय केलेलं आहे? अजितदादा पवार यांनी तुमचं आता 83-84 वय झालेलं आहे, तुम्ही आता बसा, सामाजिक शैक्षणिक संस्था चालवा, आम्हाला राजकारणाच्या परिघामध्ये जे काही डावपेच खेळावे लागतील त्यासंबंधी तुम्ही आम्हाला सल्ले द्या. आता तुमचं आता बस झालं.
तुम्ही आता राजीनाम्याचं एकदा नाटक केलं, पुन्हा तो मागे घेतलेला आहे वगैरे वगैरे, ते सगळं बोलून झाले. आणि baramati ला तर त्यांनी हद्द म्हणजे कळस गाठला, तो म्हणजे तसा तो किळसवाना कळस असं baramatiकरांना वाटलं. म्हणजे ते काय कशा पद्धतीची टीका केली होती की आता यांची कधी एकदा शेवटची निवडणूक होतीये असं ते म्हटलेलं आहे. म्हणजे लक्षात आलं की आता लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे आपली दात तर आपले पडलेले आहेत, परंतु आपल्या आता जिभेला कायमचा लगाम लावावा लागणार आहे. हा मेसेज महाराष्ट्रातल्या जनतेने अजितदादा पवार यांना दिलेला आहे. मग आता तो जिभेचा तो दांडपट्टा चालवताना आपल्याला 10 वेळाला विचार करावा लागणार आहे. शरद पवार यांना सहानुभूती मिळू शकते, सहानुभूतीची लाट आहे. ज्यांनी तुम्हाला राजकीय जीवनामध्ये आणलं, खासदारकी दिली, साखर कारखान्याचा संचालक या पदापासून तर तुम्ही उपमुख्यमंत्रीपद इतक्या वेळेला तुम्हाला दिलं, त्यांनाच तुम्ही दगा देऊन थेट आपल्या विचारांच्या विरोधात असलेल्या महायुतीमध्ये गेलात आणि पुन्हा सत्ता स्थापन केलेली आहे, तीही दुगाण्या झाडत केलेली आहे. म्हणजे आपल्याला आशीर्वाद मिळाला, ज्या शिकायला मिळालं, पदं मिळालं, याचा विसर पडून तुम्ही गेलात आणि त्याचा फटका मग शरद पवार यांच्या प्रती महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेमध्ये जी सहानुभूतीची लाट उसळली ती मात्र मान्य करायला अजितदादा पवार अगदी 4 जूनपर्यंत अजिबात तयार नव्हते. त्यांना तो एक विशिष्ट प्रकारचा कॉन्फिडन्स होता. परंतु छगन भुजबळांसारखे अनुभवी नेते बोलत होते. आता त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून ते बोलत होते का, तर ते तसं नाही, ते बोलत होते की कशा पद्धतीने शरद पवारांच्या बाजूने जनमत चाललेलं आहे. आता ते जी सहानुभूती आहे त्या सहानुभूतीच्या फटक्यामुळं तुम्ही भाजपच्या महाशक्तीच्या आशीर्वादानं निवडणूक आयोग, विधानसभेचे सभापती यांच्यापर्यंत तुम्ही लढाई जिंकलेली आहे. तुम्हाला चिन्ह मिळालं, तुम्हाला पद मिळालं, पण आता सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार आहे? आणि सर्वोच्च न्यायालयाने जो जे काही निकाल द्यायचा तो अनेक याचिकांवरचा तो जो जाहीर केला जाईल तेव्हा जाईल, परंतु आज लोकांनी निकाल देऊन टाकलेला आहे की शरद पवार आणि राष्ट्रवादी आणि घड्याळ हे एक चिन्ह आहे, हा एक पक्ष एक जीव झालेला आहे. म्हणजे शरद पवारांना ज्या वेळेला असं विचारलं होतं की आता राष्ट्रवादीचा चेहरा, आश्वासक चेहरा कोण, तर ते म्हटले होते की मी स्वतः. आणि त्यांनी जाहीर सभांमधून ज्या पद्धतीने त्यांच्या शैलीमध्ये, आणि मी काय तुम्हाला थकल्यासारखं वाटतो का काय वगैरे वगैरे, त्यांनी बरेचसे अजित पवारांची आणि त्यांच्यावर टीका करण्याची बिनपाण्याने केलेली आहे. आता अजित पवारांनी आज वर्धापन दिनाच्या सभेमध्ये बोलताना असं सांगितलेलं आहे की प्रवक्त्यांनी आपली जीभ आवळली पाहिजे, काय बोलायचं आम्हाला जरा विचारून बोलत जा. तसे एका प्रवक्त्याने जी काही गरळ ओकली होती ती अशी होती की तुम्ही कसला 25वा वर्धापन दिन साजरा करताय, म्हणजे त्यांनी शरदचंद्र पवार गटाला असा प्रश्न विचारला होता तो निकाल लागायच्या आधी. आणि तुम्ही आता तुम्हाला तुमच्या पक्षाचं चिन्ह आत्ताच मिळालेलं आहे, तुतारी वाजवणारा माणूस, तुम्हाला एक वर्ष पण झालं नाही आणि तुम्ही रौप्य महोत्सव कसं काय साजरा करता, असा प्रश्न त्यांनी विचारला होता. आता मग तो जो पक्ष आहे राष्ट्रवादीचा पक्ष, नॅशनल congress पार्टी, हे पूर्ण आता देशभरामध्ये त्याचा म्हणजे त्या अर्थाने राष्ट्रीय दर्जा आपल्याला मिळाला पाहिजे म्हणून शरद पवारांनी पाहिजे तेवढे प्रयत्न केले आणि तो मिळवला देखील होता. परंतु आता ते जेवढे मतं किती 6 किती टक्के जे मतं पाहिजे त्या निकषामध्ये ते बसलेलं नसल्यामुळे तो राष्ट्रीय पक्षाचा आता दर्जा गेलेला आहे. आता अजितदादा पवार असं आज म्हणत आहेत की आता तो दर्जा जो आहे तो आपल्याला आता परत मिळवायचा आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीतल्या पराभवापासून आपण काय शिकलेलो आहे हे अजितदादा पवार यांच्या भाषणामध्ये ते वारंवार जाणवत होतं. त्यांनी चुकूनही शरद पवारांबद्दल म्हणजे असं जे त्यांना भोवलेलं आहे या लोकसभा निवडणुकीमध्ये असं एकही वाक्य उच्चारलं नाही. उलट राष्ट्रवादीची कशी स्थापना झाली, मग तारिक अनवर कसे बरोबर होते, मग ते संगमा कसे बरोबर होते, मग ते कशी सभा झाली, मग chhaganbhujbal, prafullpatel हे कसे होते वगैरे वगैरे ते त्यांनी सगळं ते सांगितलं. आणि मी त्यावेळेला कसं दुय्यम फळीमध्ये होतो, परंतु तुम्ही दुय्यम फळीमध्ये होता 25 वर्षापूर्वी, परंतु आता तुम्ही थेट काय केलेलं आहे, राष्ट्रीय अध्यक्षपद मिळवलेलं आहे आणि आपल्याला मुख्यमंत्री होण्याच्या ईर्ष्येने मिळवलेलं असेल किंवा आपण जे काही लाखो कोटी रुपयाचे आपल्यावर जे काही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले त्यामुळे संरक्षण मिळावं यासाठी तुम्ही मिळवलेलं असेल, जे काय असेल. आणि दुसरं, अजितदादा पवार यांच्या भाषणाचं जर विश्लेषण करायचं आहे, त्याचे अर्थ शोधायचे, त्याच्यातल्या मधल्या जागा शोधायच्या आहेत, तर त्यांनी दुसरा एक मुद्दा फार प्रकर्षाने मांडलेला आहे. त्यांनी आपली विचारधारा आपण सोडलेली नाही, मूळ फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आपण सोडलेली नाही, यशवंतराव चव्हाण हे आपलं दैवत आहे, हे लक्षात ठेवा. हे त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे कार्यकर्त्यांना, नेत्यांना, प्रवक्त्यांना. त्याचं कारण की त्यांना आता महायुतीमध्ये गेले, भाजपबरोबर गेले, मग ते जे काय शिंडी जानव्याचं हिंदुत्व आहे ते तुम्हाला आता कसं मान्य झालेलं आहे वगैरे वगैरे, ते सगळं ते आपल्यावर बोललं जायला लागलेलं आहे. आपण एकदम भूमिका कशी बदललेली आहे. म्हणजे जे Ajit Pawar ज्या वेळेला याच महायुतीच्या सरकारमध्ये सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले त्यावेळेला मंत्रालयामध्ये बोलत असताना त्यांनी ह्या विचारधारेचा मुद्दा मांडला होता की आम्ही काही फारकत घेतलेलं नाही मूळ विचारसरणीपासून, आणि इतकंच नाही तर आम्ही मुस्लिमांना आरक्षण देण्याच्या संदर्भात विचार करत आहोत असं देखील त्यांनी विधान केलेलं होतं. मंत्रालयामध्ये पत्रकारांशी बोलताना ते सगळीकडं त्यावेळेला छापून आलेलं आहे. आता आज ज्या वेळेला ते विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जातील त्यावेळेला त्यांना ते विचारलं जाणार आहे. म्हणजे त्यांच्या ज्या वेळेला असं लक्षात आलं की इतर जो वंचित समाज आहे, धनगर समाज आहे, मुस्लिम समाज आहे, यांची मतं आपल्याला मिळालेली नाहीत, कारण आपण काय आहे भाजपच्या वळचणीला येऊन बसलेलो आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला मिळालेले नाही, असा त्यांनी तो अर्थ काढलेला आहे आणि तो खरंच आहे. मग आता ती मतं जर आपल्याला शाबूत ठेवायची आहे, मग आपण त्यासाठी आपल्याला सगळ्या आमदारांना प्रशिक्षित करावं लागणार आहे. त्यासाठी आता हे जे गणित आहे 3.5-4 लाखाचा मतदारसंघ, त्याच्यामध्ये कसं जिंकायचं वगैरे सगळं करत असताना प्रत्येक घराचा, प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा विचार करून आपल्याला डावपेच खेळावे लागणार आहे. हे अजितदादा पवार यांना कोणी सांगण्याची गरज नाही. आणि पराजय जरी झालेला असला तरी हिमतीने आपण पुढं जायचं असतं, हे इथपर्यंत ठीक ठीक मान्य आहे. परंतु आता ही सगळी समीकरणं जुळवताना त्यांची मोठी कसरत होणार आहे. आणि मग आपल्याला आज जे भारतीय जनता पार्टीकडून जी वागणूक दिल्ली दरबारी मिळालेली आहे ती काय मिळालेली आहे की आपल्याला त्यांनी देऊ केलं होतं prafullpatelांना कोणतं मंत्रिपद की राज्यमंत्रीपदाचा दर्जा, म्हणजे स्टेट मिनिस्टरचा दर्जा आणि एक स्वतंत्र, परंतु ते आपण स्वीकारलेलं नाही. का नाही स्वीकारलेलं आहे? कारण की आपले राज्यसभेमध्ये अजून 2 खासदार होणार आहे, जुलै ऑगस्टमध्ये ते आपल्याला दिसून येईल. आणि मग जसं eknathshinde यांनी म्हटलेलं आहे की आपण नंतर ते कॅबिनेटचं काय मिळवायचं कसं वगैरे विचार करू, तसं आपण देखील कॅबिनेट मिळाल्याशिवाय मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये, आता मोदींच्या म्हणता येणार नाही, NDAच्या मंत्रिमंडळामध्ये आपण सहभागी व्हायचं नाही असं त्यांनी जाहीर करून टाकलेलं. ते ठीक आहे, राजकीय निर्णय आहे, कशात तो कोटा वगैरे तिथपर्यंत ते ठीक आहे. परंतु prafullpatel हे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जिरेटोप आहे तो त्यांनी narendramodi यांच्या शिरावर ठेवून देखील prafullpatel यांच्या पदरात काही पडलेलं नाही. आता त्यांचा विमान घोटाळा, वरळीचं ते मालमत्ता प्रकरण, इक्बाल मिर्ची वगैरे याच्यातून त्यांची सुटका झालेली, परंतु ते मिळालेलं नाही, मंत्रिपद त्यांना काही मिळालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे एक तर लोकसभेतला पराभव, त्याच्यानंतर काठावर उत्तीर्ण झालेली NDA, मग त्यांची कशी आता 284 संख्या आहे, त्यामध्ये आपलं स्थान किती आहे हे पटवून देता देता कार्यकर्त्यांना अजित पवारांच्या नाके नऊ आलेले आहेत हे आता ते दिसतंय त्यांच्या बोलण्यामधून, ती खतखत त्यांची दिसते.
भले ते असं म्हणतात की आता NDAचे 284 आहेत, मग त्याच्यामध्ये अजून 300च्या पार, म्हणजे आता 400 के पारची भाषा नाहीच आहे, आता 300 पार आपण होणार आहोत वगैरे असं ते समजावणीचा त्यांचा सूर आहे. दुसरं, आता ही आमदार जे पुनर्प्रवेश करू इच्छितात शरदचंद्र पवार राष्ट्रवादीमध्ये, त्यांना रोखण्यासाठी ते वारंवार आता पुन्हा निधीची भाषा सांगायला लागलेले आहे. कुठल्याही प्रकारचा निधी तुम्हाला कमी पडू दिला जाणार नाही. आता हे वर्धापन दिन झाला आजचा की नंतर आता अर्थसंकल्प सादर करायचा आहे. म्हणजे मागच्या अर्थसंकल्पाला, मागच्या मधल्या सगळ्या अधिवेशनाच्या काळामध्ये कोट्यावधी रुपयाच्या पुरवणी मागण्या या मंजूर करण्यात आल्या आणि आपल्या कब्जातल्या सगळ्या आमदारांना भरपूर असा निधी दिलेला आहे. त्यांनी आज असा आकडा सांगितला की 1000 कोटीचा निधी दिलेला आहे, तो अजून दिला जाईल, तुम्ही काही चिंता करू नका, असं त्यांनी समजावून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. कारण की ही होऊ घातलेली जी काही गळती आहे त्यांच्या पक्षाला, ती रोखण्यासाठी त्यांना हे ते करावं लागेल. त्यांना त्यांच्याकडे दुसरं आत्ता सध्या काय हत्यार नाहीच आहे. बरं, त्यांनी कुठल्याही सेलचे पदाधिकारी असतील, पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील, त्यांना अगदी काय वाहनं वगैरे मस्त आलिशान वगैरे ते देण्याचं ठरवलेलं आहे. आणि ते म्हणले तुम्ही ते घेऊन आता लग्न कार्य इकडं तिकडं फिरू नका, तुम्ही काय करा पक्षाच्या प्रचारासाठी फिरा, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. 120 दिवसामध्ये अजितदादा पवार हे लोकसभेच्या पराभवातून स्वतःला सावरून वगैरे कसे स्वतःला सिद्ध करतात हेच आता महाराष्ट्राला बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.